केंद्र सरकारने काल बुधवारी जातीय जनगणना करण्याची घोषणा केली आहे. जातीय जनगणनेच्या मागणीवरून राहुल गांधी आणि विरोधी पक्ष बऱ्याच दिवसांपासून भाजपवर हल्लाबोल करत होते. आता एनडीए सरकारच्या या पावलामुळे राजकीय समीकरण नेमकी काय बदलणार? निवडणुकीचा याच्यावर काही परिणाम होणार आहे का? जातीय जनगणना काय असते, तिचा इतिहास काय असतो, तिचे फायदे आणि तोटे काय, हे आज आपण सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी सानिका, माईक टेस्टिंग मराठीमध्ये तुमचं खूप स्वागत. आता सुरुवातीला पाहूयात जातनिहाय जनगणना म्हणजे काय. तर जातनिहाय जनगणना म्हणजे देशातील प्रत्येक नागरिकाची, उदाहरणार्थ तुम्ही मराठा आहात, धनगर आहात, या आधारावर अधिकृतपणे नोंद घेणारी जनगणना प्रक्रिया होय. यामध्ये नागरिकांची माहिती गोळा करताना केवळ वय, लिंग, धर्म, शिक्षण या गोष्टींसोबतच त्यांची जात, उपजात आणि सामाजिक प्रवर्ग म्हणजे S C, S T, O B C, general याचाही उल्लेख केला जातो. याला जातनिहाय जनगणना म्हणतात. आता पाहूया सामान्य जनगणना आणि जातनिहाय जनगणना यात नेमका फरक काय. तर सामान्य जनगणनेत मुख्य भर वय, लिंग, धर्म, भाषा, शिक्षण जाणून घेणे हा असतो. यात एकूण लोकसंख्येचे चित्र हवे असते. जनगणना दर दहा वर्षांनी केली जाते. जातनिहाय जनगणनेत व्यक्तीची वरील सर्व माहिती शिवाय जात व उपजात यांची अधिकची माहिती नोंदवली जाते. आता पाहूयात आधीची जातनिहाय जनगणना कधी झाली होती. भारतात शेवटची जातनिहाय जनगणना ब्रिटिश काळात झाली होती, म्हणजे स्वातंत्र्यानंतर देशात जातीय जनगणना होत शकली नाही. आता स्वातंत्र्यानंतर प्रथमच देशात जातीय जनगणना होणार आहे. भारतात एकोणावीसशे एकतीस मध्ये म्हणजेच ब्रिटिश काळात जातीय जनगणना करण्यात आली होती. यानंतर आता पहिल्यांदाच सर्वसमावेशक जातीय जनगणना केली जाणार आहे. जाणकार लोकांनी म्हटल्याप्रमाणे दोन हजार अकरा मध्ये सामाजिक, आर्थिक आणि जातीय जनगणना झाली होती, मात्र त्यातील अनेक आकडे अद्याप जाहीरच करण्यात आले नाहीयेत. आता पाहूयात जातनिहाय जनगणनेचा काय परिणाम होईल. जात जनगणना केल्याने आपल्याला कळेल की किती लोक कोणत्या जातीचे आहेत. समजा जर मागासवर्गीय जातीचे लोक असतील तर त्यांना आधीच आरक्षण देण्याचा दबाव येईल. सध्या अशा अनेक जाती आहेत ज्यांना आरक्षणाचा लाभच मिळत नाही, त्यांनाही फायदा होईल. आतापर्यंत सामाजिक आर्थिक जनगणना केली होती, परंतु पहिल्यांदाच जातीय जनगणना केली जाणार आहे. यामुळे देशाच्या राजकारणात विशेषतः हिंदी पट्ट्याच्या भागात मोठा बदल घडून येऊ शकतो. आता पाहूयात की सरकारला जातनिहाय जनगणनेची नेमकी गरज का वाटतेय. तर सध्या देशाच्या एकूण लोकसंख्येमध्ये मागासलेल्या जातींची संख्या अचूक अंदाज लावणे कठीण आहे. एस सी आणि एस टी प्रवर्गाच्या आरक्षणाचा आधार त्यांची लोकसंख्या आहे, परंतु ओबीसी आरक्षणाचा आधार नव्वद वर्ष जुनी जनगणना आहे, जे आता संबंधितच नाहीये. जर जातीय जनगणना झाली तर त्याला एक भक्कम आधार मिळेल. जनगणनेनंतर संख्येनुसार आरक्षण वाढवावे लागेल किंवा कमी करावे लागेल. जातीय जनगणनेची मागणी करणाऱ्यांचा दावा आहे की हे झाल्यानंतर मागासलेल्या आणि अत्यंत मागासलेल्या वर्गातील लोकांची शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक स्थिती कळेल. त्यांच्या भल्यासाठी योग्य धोरण आखता येतील. अचूक संख्या आणि परिस्थिती जाणून घेतल्यानंतरच त्यांच्यासाठी वास्तववादी कार्यक्रम तयार करणे शक्य होईल. तर सरकारने जातनिहाय जनगणनेच्या घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माईक टेस्टिंग मराठीला सबस्क्राईब नक्की करा.